आणि आता बातमी आहे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या संदर्भात. मुख्यमंत्री Devendra Fadnavis नागपुरात पोहोचलेत. 17 तारखेच्या दंगलीनंतर पहिल्यांदाच मुख्यमंत्री नागपुरात पोहोचलेले आहेत. नागपूर विमानतळावर मुख्यमंत्री आल्यानंतर माध्यमांना प्रतिक्रिया देण्यास त्यांनी नकार दिलेला आहे. नागपुरात दंगल झाली आणि त्यानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे पहिल्यांदाच नागपुरात पोहोचलेले आहेत. 17 तारखेला ही दंगल झाली होती आणि त्यानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis नागपूर विमानतळावर येताच माध्यमांनी त्यांच्यासमोर प्रश्नांचा मारा केला, मात्र मुख्यमंत्र्यांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम. हितेश, मुख्यमंत्री Devendra Fadnavis नागपुरात पोहोचलेत, दंगलीनंतर पहिल्यांदाच हा त्यांचा नागपूरचा दौरा, या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच बघितलं गेलं तर ज्या पद्धतीने 17 तारखेला जी दंगल घडून आली आहे त्यानंतर मुख्यमंत्री जे आहे राज्याचे Devendra Fadnavis हे पहिल्यांदाच नागपूरमध्ये आलेले आहेत आणि त्यानंतर ज्यावेळी ते नागपुरात पोहोचले होते, नागपूर विमानतळावर पोहोचले होते, त्यावेळी माध्यमांनी त्यांना काही प्रश्न करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी नकार देण्याचं जे आहे आपण पाहतो आहोत. मात्र ते आता जे आहे संपूर्ण आढावा घेतील, जे नागपूरचे पोलीस आयुक्त आहे त्यांच्याशी जे आहे ते चर्चा करतील, नागपूरचे जिल्हाधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करतील आणि त्यानंतर ते आज दिवसभर जे आहेत मुख्यमंत्री नागपुरातच आहेत आणि ते संपूर्ण परिस्थितीचा जो आहे ते आढावा घेणार आहेत आणि जे काही अधिकारी आहेत त्यांच्यासोबत जी बैठका त्यांच्या असतील आणि त्यानुसार ते संपूर्ण माहिती घेऊन कदाचित माध्यमांशी बोलतील.
जी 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 धन्यवाद हितेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.